अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shri swami samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, सर्व तुमची स्वप्ने पूर्ण करोत हीच मी स्वामी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, देवाची हीच इच्छा आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. देव स्वतः तुझ्याशी बोलण्यासाठी तुझ्यापर्यंत आले आहेत. ज्यांच्या समोर हा सुंदर व्हिडिओ आला आहे त्यांनी कृपया चुकूनही दुर्लक्ष करू नका. स्वतः स्वामी तुमच्या समोर आले आहेत, त्यांचे म्हणणे एकदा शांतपणे तुम्ही ऐकून घ्या. तुमच्याही जीवनात असणारं सर्व दुःख जळून जाईल याची 100% खात्री मी देते. तुमच्या पाठीमागे असणारी साडेसाती पनवती क्षणात नष्ट होणार आहे, दूर होणार आहे. तुम्ही सोसत असलेलं प्रत्येक दुःख आता संपून जाईल. स्वामी भक्तांनो, ज्याच्या पाठीमागे देवाचा हात आहे तो भक्त कधीच निराश होत नाही. त्याच्या डोक्यावर देवाचा हात असतो, तो फक्त सर्वांच्या पुढे असतो. म्हणून लक्षात घ्या, जीवनात काही नाही मिळवता आलं तरी चालेल, पण कुटुंबाचं प्रेम आणि देवाचे आशीर्वाद मिळवल्याशिवाय तुम्ही राहू नका. हा विश्वास तुम्हाला तुमच्या स्वामींवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी भक्तांनो, स्वतःला तुम्ही नशीबवान समजा, कारण तुम्ही देवाचा हा व्हिडिओ बघत आहात. ज्यांच्या समोर हे सुंदर मार्गदर्शन आले आहे त्यांचं जीवन आता बदलून जाणार आहे. घाबरू नका, तुमच्या पाठीमागे साक्षात देवाचा आशीर्वाद आहे, तुमच्या पाठीमागे साक्षात स्वामी आहेत. विश्वास असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. तुम्ही करत असलेले प्रत्येक काम आता पूर्ण होणार आहे. जीवनात चढ उतार येत असतात, कधी सुखाचे दिवस येतात तर कधी दुःखाचे, कधी श्रीमंती येते कधी गरिबी येते. म्हणून स्वामी भक्तांनो, जीवनात कसेही दिवस येऊ द्या, परंतु आपण आपल्या कर्मावर ठाम राहा. कितीही खडतर मार्ग असला तरी तो पार करा, परंतु चुकीचा आणि सोपा मार्ग तुम्ही निवडू नका. सत्याचा मार्ग कधीही निवडलेला चांगलाच, कारण ते दीर्घकाळ टिकतो. दीर्घकाळ टिकतं ते म्हणजे सत्य आणि थोड्या काळासाठी आनंद देतं ते म्हणजे खोटं. म्हणून थोड्या काळासाठी आनंद मिळवण्यासाठी तुम्ही खोटे बोलू नका, असत्य तुम्ही वागू नका, वाईट कर्म करू नका. सत्य बोलून वाईट झालेलं चांगलं, परंतु खोटं बोलून गोड राहिलेलं कधीही वाईट. जीवनात तुम्हाला कधीच कोणाची साथ नाही मिळाली तरी तुम्ही हार मानू नका. बघा, जीवनात कोणी तुमची साथ सोडली हे तुम्ही बघू नका. आता सध्या तुमच्या सोबत जे आहे त्यांचा मान तुम्ही राखा, त्यांना तुम्ही इज्जत द्या, त्यांची तुम्ही काळजी घ्या. जे तुम्हाला सोडून गेले त्यांचा विचार करू नका. या दुःखाच्या काळात ज्यांनी तुम्हाला सावरलं, या दुःखाच्या काळात ज्यांनी तुम्हाला आधार दिला, अशांचे उपकार तुम्ही कधी विसरू नका. ज्यांनी वाईट काळात तुम्हाला वाचवलं त्यांची साथ कधी सोडू नका.
विश्वास असल्यास आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा आणि स्वतः स्वामी महाराजांनी पाठवलेला हा सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जीवनात खूप आनंद महत्त्वाचा आहे, प्रेम खूप महत्त्वाचं आहे. पैसा माणसाला थोड्याशा गरजा भागवतो, थोडासा आनंद देतो, पण जवळील प्रेमाच्या व्यक्ती तुम्हाला आयुष्यभर साथ देत असतात. म्हणून पैसा बघून कोणाशी नातं जोडू नका किंवा कोणाशी नातं असलेलं तोडू सुद्धा नका. पैशाने सर्व काही घेता येत नाही. माणुसकी आणि प्रेम हे फक्त आपल्या स्वभावातच असतं. देवाची भक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला अगोदर साधाभोळा माणूस होणं गरजेचं आहे. निस्वार्थीपणे प्रेम करणारं, कर्म करणारं, ज्याला कसलाच लोभ नाही, ज्याला कसलाच अहंकार नाही, असा प्रेमळ भक्त स्वामींना खूप आवडत असतो. म्हणून तुम्हीही तसं व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर लगेच होय स्वामी मी तुमचा तुम्ही माझे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन अशा एका व्यक्तीला पाठवा ज्याला याची खूप गरज आहे, जेणे की त्याचं आयुष्य सुद्धा हा संदेश ऐकून बदलून जाईल. माणसाला माणुसकी शिकवावी लागते असे वाईट दिवस सध्याच्या ह्या काळात येत आहेत. माणसाला स्वतःचं कर्म कळत नाही, त्याला शिकवावं लागतं, असे वाईट दिवस आता आले आहेत. म्हणून तुम्हीही चांगल्या मार्गाने चला. तुम्ही कधी चुकू नका, कारण तुम्ही चुकलात तर तुम्हाला सावरण्यासाठी पुन्हा पुन्हा देव येणार नाहीत. ही संधी तुम्ही सोडू नका, ही सावरण्याची संधी आहे. या संधीचं तुम्ही सोनं करा. तुमच्यापर्यंत ज्या आनंदाच्या बातम्या पोहोचल्या आहेत त्यांचा आनंद घ्या. भविष्याची चिंता करत आजचा हा आनंदाचा क्षण, हा दिवस तुम्ही वाया घालवू नका. देव म्हणतात, बाळा, जीवनात कधीच कोणाचं नशीब बदलेल हे सांगता येत नाही, म्हणून तुम्ही प्रयत्न करत राहा, कारण शेवटच्या प्रयत्नातही तुम्हाला यश मिळतं. म्हणून तुम्ही शेवटपर्यंत हार मानू नका, डगमगू नका. हाती घेतलेले कार्य तुम्ही करत राहा. तुमच्या पाठीशी मी आहे. तुम्हाला आता हारायचे, डगमगायचे, मन खचून जाऊ देण्याचे काहीच कारण नाही. साक्षात देवाची शक्ती, परमेश्वरी शक्ती, स्वामी आईंची शक्ती तुमच्या पाठीशी आहे, तर मग तुमचे डगमगण्याचे कारण काय? विश्वास असेल तर होय देवा तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. नेहमी तुम्ही प्रयत्न करा, सकारात्मक विचार ठेवा. एक दिवस आपला नक्कीच येणार आहे याच आशेवर प्रत्येक दिवशी नवीन सुरुवात करा. जीवनात एखाद्या गोष्टीत यश येत नसेल तर देवाचं नाव घ्या आणि कर्म करत राहा. नक्कीच तुम्हाला त्यात सफलता, यश मिळणार आहे.
लक्षात घ्या, खूप मनस्ताप होत असेल, खूप टेन्शन येत असेल, जास्त प्रमाणात काळजी चिंता वाटत असेल तर अशा वेळी फक्त एकच काम तुम्ही करा. सर्व तुमचे जे निशंक आहे ते स्वामींचरणी सोपवा आणि स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींचा tarak mantra तुम्ही सारखे स्मरण करा. श्री swami samarth, जय जय swami samarth या नामाचा जप तुम्ही करा. पहा, तुम्हाला एक आत्मिक ऊर्जा मिळणार आणि त्या ऊर्जेने तुमचं आयुष्य हे सुखी होणार. सहमत असाल तर shri swami samarth, जय जय swami samarth असे टाईप देखील करा. स्वामी भक्तांनो, तुमचं जीवन देवाच्या हातामध्ये आहे. देव तुम्हाला मार्ग दाखवत आहे. तुम्ही फक्त त्या मार्गावर चालायचं आहे. मार्ग सोडू नका. मार्ग खडतर असला तरी तुमच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता तुमच्या जीवनात आमूलाग्र बदल होणार आहे. विश्वास ठेवा, चमत्कार घडणार आहे. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये मी देवाचा देव माझा, Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. आतापर्यंतही जर ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. बाळांनो, लक्षात घ्या, तुमच्याही जीवनात खूप सारे बदल ते चांगले घडणार आहे. तुम्हीही जीवनात खूप मोठे होणार आहात. तुम्हालाही कोणासमोर हात पसरण्याची गरज आता येणार नाही, कारण देवाचा हात सदैव तुमच्या डोक्यावर असणार आहे. या संपूर्ण सृष्टीत स्वामी आपले गुरु झाले आहेत. त्यांच्यासोबत आपलं जीवन कटणार आहे आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या डोक्यावर कायमस्वरूपी राहणार आहे. आपल्याला कोणाच्या पायाशी जाण्याची गरज कधीच भासणार नाही, कारण साक्षात स्वामी आई आपल्या आयुष्यात आलेली आहे. फक्त आपल्याला एकच काम करायचं आहे, ते म्हणजे कर्म. कर्म चांगले करायचे आहे आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण करायचे आहे. श्री swami samarth.